काका एकदा ठोका, एकदा ठोका. चालू आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे आणि गोपीनाथ कोरडे यांच्या दावणीला मित्रांनो सौदा चालू आहे. त्या सौद्याचा लाईव्ह व्हिडिओ आपण आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल पाहणार आहोत मित्रांनो. तर काय क- क- किती किमतीला सुट सुटते तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. पाहू शकता जोड एकसारखा जोड आहे. पाय पाहू शकता मित्रांनो, खंदे शिंगोटे एकसारखा आहे. तुम्ही गेली का? एकसारखा जोड आहे मित्रांनो, खंदे शिंगोटे सारखा आहे. दाती किती म्हणले? दोन दोन. हा, काय सांगितली तुम्ही किंमत?
आम्ही पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार का? पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला मित्रांनो व्यापारी गोपीनाथ कोरडे. आणि असे कोण कोण घेणार आहे? पिपरीचे शेतकरी आहेत मित्रांनो. तर या जोडीचं स- बोलणं चालू आहे, सौदा चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण या व्हिडिओमध्ये. या गोऱ्याचा सौदा चालू आहे मित्रांनो. गोपीनाथ काकांनी सांगली मित्रांनो पंच्याऐंशी हजार रुपये. गोरे दोन दोन दातामध्ये आहेत. तर सौदा चालू आहे या या ठिकाणी मित्रांनो.
हजार पाचशे लागू द्या होय.
हा डबल बेजार होऊ नये.
डबल बेजार टाकू.
हा घे. ते बाळू जेऊ का? मी म्हणलो तर घ्या घ्या द्या मग. काय किती द्यायला भरते आता मला बोल वाटत नाही ते. हा घ्यायचे नाही, घेऊन नोट उचलून जाऊ द्यायचे पैसे. हजार पैशासाठी सोड नको, हजार पैशासाठी गोरे चांगले सोड नको.
द्या की मग आता हजार पैशासाठी तुम्हीच लहान व्हा. द्या द्या गोपीनाथ, द्या.
हा, घे बुवा ऐक ना घे.
हजार उरले तरी देतो की.
द्या द्या आता हजार पैशाची भूक आहे म्हणजे काय व्हायला?
गोपीनाथ द्या, जाऊ द्या, चौऱ्याहत्तरला द्या. तुम्ही ऐका, अरे होत नाही, तुम्ही ऐकत जाऊ.
तो द्या, जाऊ द्या तुम्ही थोडा भारी
द्या द्या
द्या.
पैसा द्या हो,
द्या, आम्ही म्हणाल तुम्हाला द्या द्या मालकी जोडा द्या द्यायला
चौऱ्याहत्तरला,
द्या हो.
द्या.
ते नाही मला पोरग.
तुम्ही मगा घेतो ना तुम्ही कोण बर द्या.
हा
बोला मग
अरे बैल तुमच्या मनावर रे बळ बळ तुम्ही म्हणणार का बळ दिली.
हा
हजार पैसे
हा
मित्रांनो, गोऱ्या सौदा जवळ आलेला आहे. दोन दोन तीन हजाराचा फरक आहे मित्रांनो, पाहू शकता. या ठिकाणी सौदा चालू आहे. गोपीनाथ कोरडे काका तिकडे समोर सौदा करीत आहेत मित्रांनो. या गोऱ्या सौदा दोन दोन दातामध्ये आहे.
त्याच्यावर नाही म्हणले का बंद आहे.
काका एकदा ठोका, एकदा ठोका.
का केवढा सुटले काका?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर हजार. पंच्याहत्तर हजारला मित्रांनो गोरे सुटलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. गोपीनाथ कोरडे काकाने पंच्याहत्तर हजार जोड सोडलेला आहे. तुम्ही घेतला का?
घरी विचार नाही जमत.
कोणी घेतला? तुम्ही घेतला का? नाव काय
घेणार हे बळीराम.
बाबा, नाव काय तुमचं? गाव कोणतं आहे?
मेथा.
मेटा मेथा मेथा या मे- मेथा या गावच्या शेतकऱ्याने मित्रांनो ब- जोड घेतलेला आहे गोपीनाथ कोरडे काका काकाचा.
मेथा मेथा.
तर प- किती पंच्याहत्तर हजार सुटलेला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता आपण आज अ, या व्हिडिओमध्ये गोपीनाथ कोरडे काका यांच्या दावणीचा लाईव्ह सौदा पाहिलेला आहे गोऱ्याचा. तर पंच्याहत्तर हजार जोड सुटलेला आहे मित्रांनो. पाठीमाग पाहू शकता हे जोड आहे.
आयत्या सौद्यात आम्हाला पक्क माहित होतं पहिल्यांदा.
व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण संपूर्ण तुम्हाला महाराष्ट्रातले बैलाचे लाईव्ह शोधे या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
घरच्या माणसाला काय माहिती इथं काय आहे ते?
गोपीनाथ कोरडे काकापाशी गॅरंटीचे गोरे असतात मित्रांनो.
ऐंशी हजाराची गोरी आहे.
कोणाला गोरे पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. नंबर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तुमचा फोन नंबर सांगा.
नाही नऊ बावीस एकोणसत्तर पंचावन्न झिरो सहा.
हा. तर मित्रांनो या क्वालिटीमध्ये तुम्हाला गोरे पाहिजे असेल तर तुम्ही अं, काकाला कॉन्टॅक्ट करू शकता. बा बारा महिने काकापाशी अशा क्वालिटीचे गोरे भेटतात. तर व्हिडिओ आवडत आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपले आता सतरा हजार सबस्क्राईब होत आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या.
नाही जमत हो ते.